आता मिळणार फक्त 30 रुपयांमध्ये साड्या. खरं ऐकताय, फक्त आणि फक्त 30 रुपयांमध्ये तुम्हाला साड्यांची खरेदी करता येणार आहे. आणि ही संधी बदलापूर शहरातीलच एका तरुणाने आपल्या सगळ्यांसाठी आणलेली आहे. परंतु हा, ही संधी बदलापूरमध्ये नाही तर कल्याण भिवंडी रोड ज्या ठिकाणी सध्या आपण आहोत, कल्याण भिवंडी रोड या लगतच गायत्री टेक्सटाईल मार्केट याला आपण खरं तर आज व्हिजिट दिलेली आहे. आणि व्हिजिट देण्याचं कारण एकच आहे की या गायत्री टेक्सटाईल मार्केट या ठिकाणी 30 रुपयांपासून साड्यांना सुरुवात आहे. ते तब्बल 30 ते 35 हजार रुपयांपर्यंतच्या साड्या ज्या आहेत त्या तुम्हाला आता या ठिकाणी मिळणार आहे. 30 रुपयांची साडी नेमकी कशी असणार आहे आणि त्यासोबतच लग्न सराईसाठी लागणारा तुम्हाला बस्ता असू द्यात, या व्यतिरिक्त जर तुम्हाला तुमचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा विशेष सहकार्य गायत्री टेक्सटाईल मार्केट यांच्या माध्यमातून तुम्हाला केलं जाणार आहे. आणि आपण बघतोय सध्या आपण या शोरूम मध्ये गायत्री टेक्सटाईल मार्केट या ठिकाणी आलेलो आहोत. आणि ज्याप्रमाणे मी उल्लेख केला, बदलापूरच्या तरुणाने खरं तर आपल्यासाठी ही संधी आणलेली आहे. तर बदलापुरातील मंगेशजी पुरी यांनीही आपल्यासाठी संधी आणलेली आहे आणि आपण त्याच ठिकाणाला सध्या भेट दिलेली आहे. आणि या ठिकाणी फक्त कल्याण भिवंडी नाही तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील वेगवेगळ्या शहरांमधून ज्यांना खरेदी करायची आहे ते खरेदीदार जे आहेत ते या ठिकाणी येत आहेत, ग्राहक या ठिकाणी येत आहेत, महिला भगिनी सुद्धा ते या ठिकाणी येत आहेत. आणि अर्थात आता लग्न सराई सुरू झाली आहे आणि या लग्न सराईसाठी प्रत्येकाच्या खरेदीची, शॉपिंगची सुरुवात झालेली आहे. प्रत्येक जण आपापल्या कुटुंबाला घेऊन येत आहे. आणि आपण खरं तर या ठिकाणी आणखी एक वरती सुद्धा मजला आहे ज्या ठिकाणी खूप साऱ्या छान अशा डिझायनर असू द्यात, डिझायनर लेंगी असू द्यात, डिझायनर साड्या असू द्यात, पैठणी असू द्यात, नऊवारी असू द्यात, सहावारी असू द्यात, ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे आणि ते सुद्धा आपण बघणार आहोत. परंतु आपण सुरुवात करणार आहोत की सुरुवातीला मी जे सांगितलं की 30 रुपयांची साडी तुम्हाला जी इतर कुठे नाही मिळणार, तर आपण ती पाहूयात सगळ्यात पहिले. आणि आपण माहिती घेणार आहोत की कशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड केली जाणार आहे. गायत्री टेक्सटाईल मार्केट या ठिकाणी तुम्हाला काय काय मिळणार आहे आपण त्याचीच माहिती घेऊयात. काय सांगाल, 30 रुपयाची साडी खरं तर ऐकायलाच आम्हाला आश्चर्य वाटतंय. 30 रुपयाची साडी कशी काय देऊ शकता 30 रुपयाची साडी, आणि सुरुवात कशी आहे आणि कोणकोणते प्रकार आपल्याकडे साड्यांचे?
आपली सुरुवात म्हणजे काय, 30 रुपयाला साडी म्हणजे आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि आपल्या डायरेक्ट मिलमधून माल येतो डायरेक्ट आपल्या दुकानात. दुकानात आल्यानंतर डायरेक्ट आपला कस्टमरला जातो.
अच्छा,
मध्ये मध्ये कुणीच नसतं. मिल टू दुकान आणि दुकानापासून ग्राहक, एवढी सेवा असते आपली, दुसरं काही नाही. आणि 30 रुपयाला द्यायचं म्हणजे आपलं काय, फक्त याच्या सेवा करायची 30 रुपयाला.
ही तुम्ही बघताय खूप सॉफ्ट खरं तर हा कपडा आहे आणि ही जी साडी बघताय ती फक्त 30 रुपयांची ही साडी आहे. जर लग्नसराईसाठी तुम्हाला बस्ता बांधायचा असेल तर असं नाही की एकाच प्रकारच्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, वेगवेगळ्या कलर सुद्धा अवेलेबल या ठिकाणी आहेत.
तुम्हाला याच्यामध्ये कमीत कमी तर 150 ते 200 डिझाईन भेटतील, 200 डिझाईन आणि कलर पाहिजे तेवढे कलर मिळतील, क्वांटिटी.
150 ते 200. सो
फक्त यामध्ये ब्लाऊज नाही भेटत, नाही तर टोटल फ्रेश माल भेटतो. काही जागी बाकी बोलतात की 50 रुपयाला भेटते, 30 रुपयाला, 40 रुपयाला तो माल असतो. आपल्या कंपनीचा माल असतो, वन वन पीस राहिलेला स्टॉक ते आपण ग्राहकाला एक देण्याचा प्रयत्न करतो आणि ग्राहक वाढलं पाहिजे त्या हिशोबाने देतो आपण.
बरोबर.
याच्यामध्ये काय मिस्टेक वगैरे येणार नाही, टोटल ओनली फ्रेश आणि गॅरंटीने आपण माल देतो. काही जरी प्रॉब्लेम आला तरी रिटर्न घेतो, दुसरा माल देतो त्यांना.
सध्याच्या काळात 30 रुपयाला एक रुमाल मिळणं सुद्धा खूप मोठी गोष्ट झालेली आहे आणि या काळात 30 रुपयांमध्ये साडी मिळते, खूप मोठी गोष्ट आहे. या पुढचं आपण काय कलेक्शन पाहणार आहोत?
पुढचं आता माझ्याकडे बघा, सिंगल कलर मध्ये तुम्हाला दाखवतो. सिंगल कलर माझ्याकडे आता बघा रंगाच्या.
सारख्या रंगाचा आता सध्या ट्रेंड हा चालू आहे, हळदी असू द्यात, लग्न समारंभ असू द्यात.
हा, खूप खूप म्हणजे तुम्हाला सांगतो कुठेही अवेलेबल भेटणार नाही, आपल्याकडे रेडी स्टॉक भेटतो. हा बघा,
आणि ह्याची साधारण काय किंमत असेल?
180 रुपये फक्त, 180 रुपये विथ ब्लाऊज आहे, With blouse.
180 रुपये. अरे वा, अरे विथ ब्लाऊज. तुमची पाहुणी मंडळी खुश होऊ शकतात या शॉपिंगने.
हा, आणि यामध्ये कमीत कमी 20 ते 25 डिझाईन आहेत सिंगल कलरच्या. पूर्ण तर काय दाखवू शकणार नाही, दुकानात आल्यानंतर व्हिजिट केल्यानंतर टोटल 25 डिझाईन तुम्हाला भेटतील.
अच्छा, बरोबर.
पर डिझाईनचे 100 मागा, 500 पीस मागा, लगेच अवेलेबल आपल्याकडे रेडी मिळतील.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फ्री होम डिलिव्हरी सुद्धा असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आम्ही दिलेला आहे, अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही त्या संपर्क क्रमांकावर संपर्क करू शकता. ऍड्रेस मी या ठिकाणी सांगितलेला आहे. तर जर व्हिजिट करायचे असेल, शॉपिंग करायची असेल तुम्हाला तर
आता मेन बघा, हळदीसाठी सर्वांना कसं आता हळदीसाठी एकच कलर येलो पाहिजे तर आपल्याकडे रेडी मिळतो.
बरोबर, सायडर्स साठी.
आधी नवीन नवीन कपडा 5x2 ही साडी घेऊन ऑल महाराष्ट्रात जरी फिरलं ना, आपला रेट कोणी देणार नाही.
अच्छा, आणि हे 175 रुपये.
175 रुपये फक्त, 75 रुपये. 175ला कस्टमर घेऊन जातात, 200-250 रुपयाला विकतात बाहेर नेऊन आपल्याकडे.
बरोबर आहे. बिझनेस ज्यांना व्यवसाय करायचा आहे खूप चांगली संधी आहे.
एक कलर. हा, ज्यांना घरगुती बिझनेस करायचे, दुकानवाल्यासाठी पाहिजे तर बी आपल्याकडे स्टॉक भरपूर अवेलेबल आहे. आणि आता ब्रॉकेटची साडी दाखवतो तुम्हाला, ही स्टार्ट गेले
आपण वेगवेगळे प्रकार अगदी पटापट बघणार आहोत कारण की बरेच प्रकार आहेत साड्यांचे.
हे बघा. आता हा ब्रॉकेट सिल्क, साऊथ सिल्क 300 रुपयाला विकतात मार्केटला, आपण 240 रुपयाला देतो.
बरोबर. अरे बाप.
कमीत कमी 20 कलर येतील याच्यात, 20 कलर,
आणि शाईन एक वेगळ्या प्रकारची आहे, अगदी छान मऊ हा कपडा आहे आणि त्याच्यामध्ये कलर बघताय, एक दोन कलर नाही आहेत, बरेच कलर अवेलेबल आहेत.
20 कलर येतात त्याच्यात, 20 कलर. सिंगल कलर जरी पाहिजे बोललं तर याच्यामध्ये भेटून जाईल आपल्याकडे. त्यानंतर हे बघा, नाही बघा, लाईनिंग साऊथ 290 रुपये, 290 रुपये. हे बघा, 290 रुपये.
290 रुपये.
वस्तू बघून घ्या.
वाव, सध्या जी साडी तुम्ही बघताय 290 रुपये या साडीची किंमत आहे. आणि
कलर वगैरे जे आहेत, कलर वगैरे एकदम कलर भरपूर मिळते.
हा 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 आपण बघतोय की एक एक प्रकार आपण बघतोय, लाइनिंग असू द्यात, ब्रॅकेटच्या असू द्यात.
हा टंचू सिल्क, हा टंचू सिल्क, हा टंचू सिल्क म्हणतात त्याला.
ही कोणती आहे? अच्छा, वेगवेगळे प्रकार.
हा हा टंचू सिल्क कुठेच मिळणार नाही.
हे काय काय म्हणजे हे काय कोणतं?
जे कपडा नवीन जी आहे ना कपडा, आता नवीन टंचू सिल्क हा नवीन कपडा निघालेला आहे.
हा
त्याच्यामध्ये सिंगल कलर मग सर्व मिळेल आपल्याला.
अच्छा,
290 रुपयाला फक्त, फक्त 290 रुपये.
290 रुपयाला साड्यांची जी किंमत आपण या ठिकाणी ऐकतोय, खरंच विश्वास बसत नाहीये. लग्न सराई सुरू आहे आणि बस्ता जर बांधायचा असेल, एक बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी आज घेऊन आलोय. आणि मी सांगितलं की आज बदलापूरमध्ये आपण नाही आहोत, कल्याण भिवंडी मार्गावरती आहोत. अधिक माहिती हवी असेल तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करू शकता.
आता हा बघा, हा शालू म्हणून विकतात बाहेर. हा शालू 950 रुपये, 950 रुपयाला.
हो हो, 950 रुपयांनी खूप जास्त सुंदर आहे. आणि पदर पण आपण बघतोय की पदरावरती सुद्धा खूप छान डिझाईन आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा आहे आणि वर्क.
प्युअर जरी, कॉपर जरी बोलतात.
आणि एवढं स्वस्त तुम्हाला काय मिळत आहेत तर या ठिकाणी वरतीच मिल सुद्धा यांच्या आहे, ज्या ठिकाणी साड्या बनवल्या जातात आणि लगेचच ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचं काम गायत्री टेक्सटाईल मार्केट यांच्या माध्यमातून केलं जातं.
हा पैठणी बघा,
असं खोला.
हा पैठणी, हा पैठणी
हा, वाव,
950 रुपयाला.
950. पैठणीची सुरुवात आपल्याकडे किती रुपयांपासून?
पैठणीचे साडे कमीत कमी तर 350 रुपयापासून आहे,
350 रुपयांपासून पैठणीची सुरुवात ही जास्तीत जास्त किती?
ते जास्तीत जास्त 20,000पर्यंत मिळेल.
कारण की नवरी मुलीला सुद्धा पैठणी लागते, सो ती सुद्धा या ठिकाणी येऊन शॉपिंग करू शकते आणि त्यांच्यासाठी सुद्धा खूप चांगला हा पर्याय असणार आहे.
हा बघा, आता साऊथ सिल्क मध्ये येते बुट्टी स्टाईल, हे बलाटन,
वाव.
हे प्युअरच आहे पण त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे कमीत कमी 450 रुपयापासून जी सुरुवात आहे, 450 रुपयापासून सुरुवात आहे.
हम्म हम्म खोला खोला खोला. आता ह्या साडीची किंमत किती?
हे 1050 रुपये.
अच्छा.
हा, तुम्हाला लग्नासाठी जर आपल्याला बांधायचे ना, लग्नासाठी एकदम आपल्या ह्या डिपार्टमेंटला जे आहे 30 रुपयापासून ते 1500 रुपयापर्यंत ह्या डिपार्टमेंटला देण्या घेण्यासाठी तुम्हाला पाहिजे तुम्ही नॉर्मल बस ह्या डिपार्टमेंटला भेटेल.
हा हा हा, म्हणजे देण्या घेण्या टाईप. हा, नॉर्मल फंक्शनला.
आपले आणि दोन सेक्शन आहेत वरती, टोटल घागरा पैठणी प्युअर पाहिजे, फॅन्सी साड्या डिझायनर वरच्या डिपार्टमेंटला मिळेल आणि स्टॉक वगैरे आणि सेकंड फ्लोअरला पण आहे.
डिझायनर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या आजूबाजूला जर तुम्ही बघत असाल, तुमच्याकडे एक दोन पर्याय नाही आहेत, शेकडो हजारो पर्याय तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. आणि हे जे आपण सध्या बघतोय गायत्री टेक्सटाईल मार्केट यांना भेट दिलेली आहे. 30 रुपयापासून जी सुरुवात आहे ती आपण बघतोय आणि बरेच खरेदीदार जे आहेत ते खरेदी करतायत. आपण आता डिझायनर साड्या, डिझायनर लेहेंगे असू द्यात, 800 ते 900 रुपयांपासून आपण बघतोय की लेहेंग्याची या ठिकाणी सुरुवात आहे आणि नवरीसाठी सुद्धा लागणारा जो लेहेंगा या ठिकाणी आहे तो उपलब्ध असणार आहे. थांबे, इकडे दाखव. आपण आता डिझायनर सेक्शन मध्ये आलेलो आहोत आणि या डिझायनर सेक्शन मध्ये आता काय काय पाहायला मिळणार आहे हे आपण बघणार आहोत. लेहेंगे माझ्या मागे बघताय तुम्ही की लेहेंग्यांमध्ये वेगवेगळे कलर, वेगवेगळी क्वालिटी या ठिकाणी अवेलेबल आहे. आता आपण या सेक्शनला भेट दिली, काय काय या ठिकाणी आहे?
ह्या सेक्शन मध्ये आपल्याकडे जे आहे घागरे, पैठणी आणि फॅन्सी डिझायनर साड्या आणि शालू वगैरे नवरीचे टोटल ह्या डिपार्टमेंटला मिळेल.
अच्छा, म्हणजे नवरी मुलगी सगळी शॉपिंग या ठिकाणी.
हा, सर्व सर्व या डिपार्टमेंटला सर्व मिळेल.
नवरी मुलगी सुद्धा, सायडर्स असू द्यात, त्यांच्यासाठी जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर इथे बेस्ट तुम्ही शॉपिंग करू शकता. बघताय या ठिकाणी सुद्धा बरेच पर्याय तुमच्याकडे अवेलेबल असणार आहेत.
आता हे बघा, हे 8,000 रुपयाची साडी आहे, साऊथ इंडियन टिसू बॉर्डर बघा.
टिश्यू बॉर्डर, ओके, वा.
फक्त आपल्या दुकानचे रेट जे आहे ना 3,500 रुपये.
हा, 3.5 आणि अशी 8,000 रुपये किंमत आणि
अशी आठ मार्केटला गेलं तर सांगायची गरज नाही, कस्टमर आलं ना बघितले की समजूतात लगेच.
ओळखताय, बरोबर आहे.
कस्टमर आपल्यापेक्षा हुशार असतो मेन म्हणजे. आम्ही काही सांगून काय मतलब नाही, कस्टमर 10 दुकान फिरून येतात, त्यांना जिथं स्वस्त वाटतं तिथंच घेतात. पण आम्ही कोशिश करतो की आपल्या दुकानातून स्वस्तात स्वस्त साडी गेली तर कस्टमर वाढले पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही ती विचार करतो.
आणि मिल सुद्धा आहे.
आणि आपलं स्वतःच
आपण बघतोय की कुठेच याआधी मिल बघायला मिळत नव्हती किंवा ग्राहकांना सुद्धा दाखवली जात नव्हती, परंतु आज आपण मिल सुद्धा बघणार आहोत की कशा पद्धतीने ही मिल आहे आणि कशा पद्धतीनं एवढ्या स्वस्त दरात साड्या ज्या आहेत त्या तयार केल्या जातात. आपण लेहेंगे, घागरा बघतोय.
आता हा घागरा बघा, हा घागरा 950 रुपयाचा घागरा, 950 रुपयाचा हा.
950 रुपये. अरे वा.
म्हणजे बोलतात ना नवरीच्या बाजूला जी उभा टाकणार सायडरसाठी, करवण्यासाठी पण आहे.
साईड करवले.
950 रुपये, कमीत कमी 550 रुपयापासून आहे. ती स्टॉक आता पार्सल आहे, दोरी पॅक आहे, 550 रुपये लेहंगे आहे.
550 रुपयांपासून लेहेंगे आहेत.
पण तो स्टॉक आता उद्या फोडेल तो पण वरी स्टॉक आहे आपल्याकडे, फोडायचे संपलाय.
हा.
550 सुरुवात आहे, ते कमीत कमी 30,000 पर्यंत लेहंगे आहेत आपल्याकडे. 30,000चे म्हणजे आपल्याकडे असे येतील ना, इथं आपली 10,000ची किंमत आहे, बाहेर 25-30 हजार लागतात.
स्पेशल
हेवी लेहंगा जर हवा असेल हा, आणि डायमंड वर्क.
हे तो डबल दुपट्टा सर्व ह्याच्यात लाईट कलर वगैरे जे आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा पण कलर वेगळे भरपूर व्हरायटी घागऱ्यामध्ये आपल्याकडे कस्टमर आल्यानंतर बाहेर जाणार नाही.
आपण वेगवेगळे कलर, वेगवेगळे प्रकार, पॅटर्न बघतोय सध्या. बरोबर.
एवढी व्हरायटी आहे ना की कस्टमर वेड होतं व्हरायटी बघून, काय घ्यायचं आणि काय सोडायचं समजत नाही, कन्फ्युज होतं, कन्फ्युज.
लेहेंगे बघतोय, पैठणी, येवला पैठणी सुद्धा आहे आणि या व्यतिरिक्त शालू सुद्धा आहे. आपण एक फॅन्सी बघतोय, फॅन्सी लुक जर तुम्हाला करायचा असेल तर तो सुद्धा.
खजाना आहे, खजाना समुंदर आहे. व्हरायटीच्या मामल्यामध्ये आपल्याला तोड नाही, कारण स्वतःचं मॅन्युफॅक्चर असल्यामुळे कमीत कमी बनवतो आणि क्वांटिटी माल पाहिजे तशी व्हरायटी कस्टमर मागतं ते आपल्याकडे मिळतं.
बरोबर. हा, बरोबर.
मेन म्हणजे हे बघा ब्लाऊज पीस
पूर्ण डिझायनर ब्लाऊज आहे. या व्यतिरिक्त आणखी काय, लेहंगे व्यतिरिक्त आणखी आपण थोडं कलेक्शन बघूयात. आता डिझायनर सेक्शन मध्ये आलेलो आहोत आपण.
आता ही प्लेन साडी आहे, हे बघा प्लेन साडी आणि ब्लाऊज.
वाव,
आता बाहेर मार्केटला 3-3, 4-4 हजार रुपये ब्लाऊज बनवतात,
बरोबर आहे. हो,
फक्त ब्लाऊज बनवून घेतात 4,000 पर्यंत, 3,000 पर्यंत. आपल्या साडीचीच रेट आहे टोटल आपल्या साडीची 5.5 हे बघा, 5.5 मध्ये टोटल साडी ब्लाऊज भरलेलं.
ब्लाऊज पूर्ण.
हा 5,500 मध्ये एकदम प्युअर. आणि याच्यात व्हरायटी वगैरे बघा भरपूर मिळेल.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी असणारं कलेक्शन जे आहे ते सुद्धा ट्रेंडी कलेक्शन आहे, वेगळं कलेक्शन पाहायला मिळतंय, डिझायनर ब्लाऊज पाहायला मिळतात.
हे बघा, हा म्हणजे आपल्याकडे जे आहे ना, जसं लेडीज बोलली आम्हाला असं ब्लाऊज बनवून पाहिजे, कारण स्वतःच ब्लाऊज बनवायचे खाते आहेत आपल्याकडे.
अच्छा.
हा स्वतःचे कारागीर आहेत आपल्याकडे, आपण स्वतः बनवून देतो. जसं पाहिजे तसं ब्लाऊज. ऑनलाईनचं ब्लाऊज जरी आणले ना लेडीज तर आपण बनवून देतो. शालू हे बघा, आता शालू स्वतः बनवलेला आहे. शालू प्लेन <clears throat> plain कपडा येतो आणि डायरेक्ट आपण बनवतोय सर्व. आपल्याकडे कारागीर आहेत, सर्व काही आपल्याकडे इथंच बनतात. जसं पाहिजे तशी डिझाईन आपण बनवून देतो. त्यामुळे आम्ही स्वतः स्वतः विकतो.
आणि स्वस्तात, कारण हे आहे यामध्ये.
मेन म्हणजे रडे, हा रडे आणायचं आणि मग विकायचं म्हणजे ती महाग पडतो. आपण स्वतः प्लेन कच्चा कपडा घ्यायचा आणि आपण बनवायचा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लग्न सराईसाठीच तुम्ही शॉपिंग नाही करू शकत, तर तुम्हाला जर स्वतःचा व्यवसाय करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही इथून शॉपिंग करू शकता. आणि तुम्हाला हवी ती शॉपिंग, हवी ती साडी, हवे ते लेहेंगे असू द्यात, तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला गायत्री टेक्सटाईल मार्केट या ठिकाणी मिळेल. आपण मिरर वर्कची बघतोय एक साडी.
आता बघा कटवर्क म्हणतात याला, कटवर्क म्हणतात. हे स्वतः जे आहे ना, हे कटवर्क खूप कुठेही बनत नाहीये, हे आपणच बनवतो, लक्षात घ्या. हे बनत नाही, हे जे कटवर्क आहे ना, हा
अच्छा, ही कट आहे असे वाटतात की ऍक्च्युअल ही मिरर <laughs> वाटते, पण ही खूप सुंदर.
हा एकदम हे कटवर्क आहे, हे आपणच बनवतोय, कुठं बनवलेलं नाही. आपल्या इथून बनवूनच मग बाहेर जातं. प्रत्येक शॉपमध्ये आपला माल जातो ऑल म्हणजे, कारण आपण बनवतो आणि देतो.
अच्छा,
आता हे प्लेन कपडा आल्यानंतर हे डिझाईन बनवून मग बाहेर जातात.
साऊथ सिल्क बघा. ह्याच्यामध्ये माझ्याकडे व्हरायटी कमी कमी 1250 रुपयापासून ते 15,000 पर्यंत आहे. वर्क 1250 रुपये 15,000. आता ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आता डिझायनर दाखवतो.
आणखी
डिझायनर जी वर्कची जी आहे
पुढे हा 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 ऑप्शन बघा तुम्ही. आणि डिझायनर हलकी जर तुम्हाला वेअर साडी करायची असेल, म्हणजे वजनाला हलकी साडी जर तुम्हाला वेअर करायची असेल, ऑर्गेन्झा.
आता हे बघा, हे ऑर्गन, हे बघा ऑर्गन जे आहे हे बनवलेलं काम बघा.
वाव.
हे काम जे आहे ना कुठं नाही मिळणार हे काम. ऑर्गंजावरती काम हे आपण स्वतः बनवलेलं आहे, आपल्या मिलमध्ये बनलेलं आहे. हे प्लेन कपडा आला आपला की डायरेक्ट ही जी बनवतो त्याचे खाते आपलेच आहे. हे आपणच प्रोसेस जे डिझाईन बनवायची घ्यायची आणि आपण बनवायची आणि मग आपल्या दुकानात आणायची, मग दुकानातून मग बाहेर जाणार.
बाहेर जाणार ग्राहकांपर्यंत थेट.
हा बस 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 सर्व काय म्हणजे जसं कस्टमर बोलला आम्हाला असं नाही असं पाहिजे तसं माल मिळतो. हे बघा, हा एक वस्तू बघा. आता कुठेही आता रेट चेक करा.
हा, हे मिरर वर्क.
आता तुम्हाला साडीचा स्क्रीनशॉट काढू द्या कस्टमरने. पार्टीवर साड्या जे आहेत पार्टीवर आता हे 2800 रुपयाची साडी आहे.
हा बरोबर.
ही 3,500-4,000 मार्केटला विकते, हे 2800 रुपयाला.
बरोबर.
म्हणजे आपल्याला जसं पाहिजे हे टोटल कलेक्शन बघा. हे पूर्ण डिझायनर आहे ती.
डिझायनर.
हा 3,500, 5-5 6-6 7 हजार हजारला विकतात मार्केटला. त्याच्यानंतर हा पॅटर्न बघा, हा प्युअर एकदम हा 2800 रुपयामध्ये मिळेल. 4,500 मार्केटला विकतात. अर्ध्या रेटमध्ये साड्या मिळतील आपल्याला. लोक 4,000 घेऊन आले तर आपल्याकडे 2,000 साडी घेऊन जातात आपल्याकडे. कारण ते बोलतात की चला 2,000चा फायदा झाला, कुठं गायत्रीत आल्यामुळे 2,000चा फायदा झाला विचार. त्यामुळे तो कस्टमर जाऊन लगेच दुसऱ्या 4 कस्टमरला सांगतो किंवा गायत्री टेक्सटाईल मध्ये जावा, तुम्हाला स्वस्त स्वस्त साड्या पाहिजे असेल, क्वालिटी चांगली पाहिजे तर भेट द्या. मग तुम्ही
आणि ते सुद्धा डिझायनर आणि सगळंच तुम्हाला हवं ते कलेक्शन मिळणार.
ऑलमोस्ट सर्व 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 तुम्हाला पाहिजे. माझा स्टॉक आहे, माझी व्हरायटी आहे. एक वेळेस व्हिजिट दिल्यानंतर तुम्हाला समजेल. माझा स्टॉक पण दाखव.
नऊवारीचं काही कलेक्शन आपण नऊवारी आपण आणि इतर ज्या काही डिझायनर साड्या आहेत त्या आपण बघतोय.
नऊवारीचा आहे, नऊवारीचं डिपार्टमेंट पण आहे.
आपण बऱ्याच डिझायनर साड्या ज्या आहेत त्या बघितल्या आणि इतर फॅन्सी साड्या ज्या आहेत त्या सुद्धा बघितल्या. आता आपण नऊवारी नऊवारी बघ.
नऊवारी ही जी आहेत ना नऊवारी, आता नवरीसाठी जे आहेत 12 वार शिवतात, त्यासाठी आपल्याला कमीत कमी रुपयापासून आहे 1350 रुपयापासून, 1350 रुपयापासून व्हरायटी 12 वार आहे, नऊवार नाही 12 वार आहे.
हा, बरोबर. 1350 रुपये 12 वारी.
हे नऊवार, ह्याच्यात ब्लाऊज पीस पण येतो, शिवता साडी काष्टा वगैरे घालून शिवतात. हे बघा, बाकी प्युअर पाहिजे. आता हा मार्केटला बघा, आता ही वस्तू जी आहे ना हे 12 वार आहे, ब्लाऊज पण येणार.
वाव.
हा बघा, आता ही नऊवारी शिवायला घेतात मार्केट, हा फॅन्सी नऊवारी.
फॅन्सी नऊवारी आहे.
आता मार्केटला गेल्यानंतर 4,500 5,500ला घेतात.
बरोबर.
आता आपल्या दुकानात फक्त 2990 रुपये.
अच्छा.
हा कलर वगैरे पाहिजे तुम्हाला भरपूर, प्युअर मदुराईची. हा बघा आता मदुराईची आता 7,000 आणि 8,000ला घेतात, आपल्याकडे फक्त 2690 रुपये सर्व एकदम.
बरोबर.
हा बघा पैठणी, हा पैठणी, हा नवरी मुलीसाठी.
हळदीसाठी, नवरी मुलीसाठी खूप चांगला हा ऑप्शन म्हणू शकतो.
आता ही जी पैठणी ब्लाऊज पण येणार याच्यामध्ये 1350 रुपये फक्त.
वाव. हा.
कुठेही जाऊ द्या, कुणीही देणार नाही. ऑल इंडिया गल्लीपासून दिल्लीला जरी गेलं तर रेट माझा कोणी देणार नाही, एवढी गॅरंटी, कारण आपण लिहून बिलावर देणार.
बरोबर.
हे बघा,
वाव. आणि खूप फ्रेश कलर आहे. असा कलर तर खूप रेअरली, खूप कमी प्रमाणात मिळतोय. आणि हे सुद्धा सगळं कलेक्शन तुम्हाला गायत्री टेक्सटाईल मार्केट या ठिकाणी मिळते.
आणि येल्लो मध्ये जे आहे, येल्लो मध्ये कॉम्बिनेशन ग्रीन आहे, पिंक आहे, म्हणजे पाहिजे तसं कॉम्बिनेशन मिळतं आपल्याकडे.
हा, बरोबर.
जसं कस्टमर बोलतं ना आपल्याला किंवा आम्हाला कॉम्बिनेशन असं पाहिजे होतं, लगेच अवेलेबल, लगेच मिळून जाईल आपल्याकडे, असं आहे.
लगेच.
कारण कस्टमर जे विचार करून येतं ना ते आपल्याकडे मिळतं.
अर्थात. आणि हे सगळं का शक्य आहे? कारण की या ठिकाणी स्वतः साड्या तयार केल्या जातात आणि म्हणून हे सगळं शक्य आहे.
आता बघा, हा डिजिटल आहे. आपल्याकडे डिजिटलची रेट जी आहे ना, डिजिटल प्लेट, हा त्यात कमीत कमी 350 रुपयापासून डिजिटल आहे.
हा. 350.
350 रुपयापासून ते कमीत कमी 2000 रुपये, एकदम प्युअर. पण आता कपडा बघताना एकदम सॉफ्ट आहे, कारण आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे स्वस्तात स्वस्त देतो आपण. त्यामुळे एक वेळेस कस्टमर आला दुसऱ्यांना बोलवायची गरज लागत नाही, 4 कस्टमर घेऊन येतात. तर आपल्याला आता बघायचे माझा स्टॉक वगैरे ते पण तुम्हाला दाखवतो.
आता आपण हा.
स्टॉक तर दाखवतो. आपलं जे सेक्शन अलग आहे, पूर्ण पार्सल येतात आपल्याकडे. पार्सल आले की लगेच फोडायचं, पार्सल टू पार्सल पण घेणार येतात आपल्याकडे, जे दुकान आपल्याकडे येऊन बिझनेस करतात.
अच्छा. बिझनेस हा माझा तोच प्रश्न होता आता की ज्यांना स्वतःचा सुरू करायचा असेल, व्यवसाय करायचा असेल, महिला असतात ज्यांना घरून करायचा असतो व्यवसाय, त्यांच्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही सगळं त्यांना सहकार्य करता?
आता आपण जे आहे ना, जे आता कसं असतं, कुणी कुणी घरगुती बिझनेस करतात, काही लेडीज वगैरे आहेत घरगुती बिझनेस करतात, तर आपण त्यांना एवढं व्यवस्थित कॉपरेट करतो ना की त्यांनी 5,000चा माल जर घेतले, कमीत कमी 5,000चा माल घ्यायचा.
बरोबर.
5,000चा माल घेतल्यानंतर आपण त्यांना माल देतो आणि त्यांना एवढं कॉन्फिडन्स देतो की बा तुम्ही माल घेऊन जावा, जरी तुमच्याकडे थोडाफार प्रॉब्लेम झाला, नाही जरी विकला तो आणून द्या आणि दुसरा घेऊन जावा.
अरे बापरे.
कारण त्यांना एवढं कॉन्फिडन्स येतं की आज माझ्याकडनं 5 घेतला 5,000चा, नेक्स्ट वीकला तो 10,000 15,000चा माल घेतो.
अरे बापरे, म्हणजे टेन्शनच नाहीये. जरी तुम्ही इथून साड्यांची खरेदी करता व्यवसायासाठी आणि विकल्या नाही जाते, त्याच्यासाठी सुद्धा एक वेगळं सहकार्य प्रोत्साहन जे आहे गायत्री टेक्सटाईल मार्केट यांच्या माध्यमातून तुम्हाला दिलं जात आहे. तुम्ही ह्या ठिकाणी पुन्हा एकदा साड्या घेऊन येऊ शकता आणि वेगळ्या कलेक्शनच्या, वेगळ्या ट्रेंडी लुकवाल्या फॅन्सी साड्या ज्या आहेत त्या तुम्ही पुन्हा एकदा घेऊन जाऊ शकता.
म्हणजे कारण कसं आहे, आपण का करतो की बा कस्टमर आपल्या बिझनेसमध्ये जास्त खूप पडले पाहिजे आणि बिझनेस केला पाहिजे.
बरोबर.
कसं असतं, काही काही लेडीज काय करतात, घेऊन जातात, अंगावर पडते तर घाबरतात, आज नेल्या साडी नाही विकली तर अंगावर पडेल. मग त्यासाठी आम्ही त्यांना काय बोलतो की तुम्ही विका, नाही विकली माझ्या आणून द्या आणि दुसरी घेऊन जावा. मग विकला तुमचा, नाही विकला माझा आहे. मग ते आणि कॉन्फिडन्स येतो त्यांना, कॉन्फिडन्स आल्यामुळे जास्त खरेदी करतात. आणि ते
सध्याच्या काळात तर आपण बघतो की खूप कमी प्रमाणात हे असे सगळे व्यवहार आपल्याला पाहायला मिळतात आणि एक विशेष व्यवसाय करण्यासाठी सहकार्य सुद्धा जे आहे ते महिला भगिनींना या ठिकाणी केलं जातं. आणि खरेदीसाठी आपण बघतोय बरेच कुटुंबीय असू द्यात, ते लग्नसराई असू द्यात किंवा इतर खरेदी असू द्यात, ती करण्यासाठी गायत्री टेक्सटाईल मार्केट जे कल्याण भिवंडी मार्गावरती आहे त्या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतात. 30 रुपयांपासून फक्त या सगळ्या साड्यांची सुरुवात आहे. आता आपण गोडाऊन बघतोय, मिल बघतोय, ज्या ठिकाणी साड्या तयार केल्या जातात आणि त्या तुमच्यापर्यंत थेट पोहोचल्या जातात. कोणत्याच शोरूम मध्ये आपल्याला हे बघायला मिळत नाहीये. सो आपण ते सुद्धा आज बघणार आहोत, ते कशा पद्धतीने आहे आणि इथून थेट साड्या ज्या आहेत त्या ग्राहकांपर्यंत पोहोचत असतात. आता आपण गोडाऊन मध्ये आलोय जिथे साड्या तयार केल्या जातात आणि तुमच्यापर्यंत आपण बघतोय किती स्टॉक या ठिकाणी आहे.
आता आपल्याकडे ही जी आहे ना, आपल्याकडे तयार म्हणजे कसं आहे की सिंगल कलर ज्यांना पाहिजे लगेच पार्सल पॅक आहेत, पार्सल फोडायचे आणि द्यायचे.
अच्छा.
हा, म्हणजे आता कसं तयार म्हणजे आपल्या मिलमधून माल येऊन आपल्याकडे स्टॉक करतो. स्टॉक केल्यानंतर ज्यांना पाहिजे ना लगेच कस्टमर म्हणते आम्हाला 200-500 साड्या पाहिजे, लगेच वरी आणतो, पार्सल फोडतो, लगेच देऊन टाकतो आपण. त्याचा स्टॉक जायलाच नको, प्रश्नच नाही.
म्हणजे रिटर्न जायलाच नको कसं,
आपल्या गायत्री टेक्सटाईल मध्ये एक वेळ आले ना कस्टमर, बाहेर जाणारच नाही. एवढी व्हरायटी मेंटेन जाणारच, एक साडी कोणा घेऊन जाणार पण सिंगल जाणार, असा खाली हात जाणार नाही.
काही ना काही शॉपिंग. आता 30 रुपयांमध्ये तरी काय मिळतं? 30 रुपये जरी तुम्ही ते घेऊन येता तरी साडी घेऊन जाणार आहे.
30 रुपयाची म्हणजे द्यायची साडी आज मार्केटमध्ये कुण्याही दुकानात जाऊ द्या, कशा विकतात काय नाही आम्हीच काही सांगत नाही. कसं आपलं कसं आहे, विश्वासानं कस्टमरला सांगून देतो किंवा हा साडीची आता 30 रुपयाची आहे, त्यांना तरी सांगतो थोडंफार नॉर्मली तरी काही जरी असलं तर रिटर्न घेतो आणि दुसरं देतो.
30 रुपयामध्ये पण एक्सचेंज देतोय आम्ही, बाकी कुठे देणार नाही. तरी आपण 30 रुपयाच्या साडीमध्ये जर डॅमेज असलं तर आणून द्यायचे, दुसरे घेऊन जायचे, इथपर्यंत देतो. कारण कस्टमर नाराज व्हायला नाही पाहिजे त्या हिशोबानं, कारण आपल्याकडे स्टॉक तेवढा मेंटेन करतो आपण. आणि टोटल माझ्या दुकानाच्या हे जे आहे ना गोडाऊन आहे ताई, ह्या गोडाऊन मध्ये तुम्हाला जेवढे पार्सल रोज पार्सल येतात आणि रोज जातात कस्टमर.
बरोबर.
आज सकाळी कमीत कमी एकच कस्टमर 550 साड्या घेऊन गेले.
साडी.
मार्केट फिरून फिरून आपल्याकडे माल भेटला, घेऊन गेले, असं आहे.
तर अर्थात आज आपण गायत्री टेक्स्टाईल मार्केट जे कल्याण भिवंडी मार्गावरती आहे त्यांचा संपर्क क्रमांक आम्ही दिलेला आहे आणि याला आपण भेट दिली. भेट देण्याचं कारण एकच होतं, लग्नसराई अर्थात आलेली आहे आणि याच लग्नसराईसाठी बरेच जण शोधात असतात की स्वस्तात स्वस्त आणि चांगल्या दर्जाच्या उत्तम क्वालिटीच्या साड्या आपल्याला कुठे मिळणार, तर तोच एक उत्तम पर्याय आम्हाला मिळाला आणि तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी जर तुम्हाला बस्ता बांधायचा असेल लग्नसराई निमित्त तर तो सुद्धा तुम्ही बांधू शकता. अगदी तुमच्या खिशाला परवडेल अशा दरात इथे तुम्ही बस्ता करू शकता. आणि या व्यतिरिक्त नवरी असू द्यात, नवरा मुलगा असू द्यात किंवा इतर त्यांच्या घरातल्यांसाठी जर तुम्हाला दोघांच्या घरातल्यांसाठी जर साड्यांची खरेदी करायची असेल, लेहंग्याची खरेदी करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता आणि अधिक खरेदी करू शकता. या व्यतिरिक्त जर व्यवसाय करायचा असेल त्यासाठी एक वेगळं प्रोत्साहन तुम्हाला दिलं जातं. कशाही संदर्भात माहिती हवी असेल आम्ही त्यांचा संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्या संपर्क क्रमांकावरती तुम्ही संपर्क करा आणि अधिक माहिती घेऊ शकता. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळे सह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.